दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळी, आपणास माहिती आहे की आपण shravan महिन्यातला प्रत्येक जो वार आहे त्या वारानुसार आपण त्या त्या देवतेची पूजा अर्चा, उपाय योजना असेल, पारायण असेल, सेवा, स्तोत्र, मंत्र, नामस्मरण आपण करतो आहे. कारण की shravan महिना हा असा महिना आहे ज्यातला प्रत्येक दिवस हा त्या देवतेसाठी समर्पित आहे. आणि या shravan महिन्यामध्ये आपण ज्या काही स्तोत्र, मंत्र, पारायण किंवा नामस्मरण करू, जी काही छोट्यातली छोटी सेवा जी करू आपण, ती सगळी सेवा पुण्य संचयच आपल्याला त्याचा प्राप्त होणार आहे. त्याच्यामुळे या shravan महिना जो पुण्य संचयाचा जो काळ आहे यामध्ये श्रावणी शुक्रवार कसा सुटेल, त्यामुळे आपल्याला जसं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की आपण श्रावणातला प्रत्येक गुरुवारी काय गुरूंच्या सेवा करू शकतो, त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंच्या कोणत्या सेवा करू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहेच आपण. पण त्याचबरोबर हा जो आपला व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजेच काय, तर उद्या जो श्रावणी शुक्रवार आहे, तर श्रावणी म्हणजे श्रावणामध्ये जे काही शुक्रवार 4 असतील किंवा 5 असतील, त्या प्रत्येक shravan शुक्रवारी आपल्याला महालक्ष्मीची अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. ती सेवा कशी करायची, कोणती आहे, जी अत्यंत प्रभावी आहे आणि तुम्हाला 100% मी शाश्वत देते की ही सेवा जर तुम्ही प्रत्येक श्रावणी सोमवारी जर केली, प्रत्येक श्रावणी सोमवारी तर करायची आहेतच, पण त्याचबरोबर जर खरंच खूप जास्तच बिकट समस्या आहे, आर्थिक परिस्थितीमध्ये खूप जास्त कठीण समस्या आहे जी सुटतच नाही आहे, आर्थिक परिस्थिती खूप बेताची झाली आहे, तर तुम्ही पुढे पण चालू ठेवू शकता जी सेवा आहे ती सांगणार आहे ती. तर अशा प्रकारे तुम्हाला 100% शाश्वत देते की ही सेवा जर तुम्ही नित्य नियमाने, मनोभावे, श्रद्धेने, पवित्र अंतःकरणाने जर महालक्ष्मीचे पूजन केले, जी सेवा सांगणार जर ती सेवा केली तर नक्की तुम्हाला अनुभव येणार म्हणजे येणारच आणि तुमची 100% तुमची आर्थिक समस्या ज्या काही आहेत त्या सुटणार म्हणजे सुटणारच आणि तुमच्या घरामध्ये नक्कीच म्हणजे सदैव महालक्ष्मीचा वास हा असणार आहेच ह्या सेवेमुळे. तर अशा प्रकारची सेवा कशी काय आहे, कोणती आहे ते जाणून घेऊयाच आपण. तर मंडळींनो, आपणास माहिती आहे की शुक्रवार तसाही हा महालक्ष्मीसाठी समर्पित असतो, त्यांच्या सेवेसाठी, पूजनासाठी समर्पित असतो. पण त्यातल्या त्यात हा shravan महिना आहे, अत्यंत पवित्र असा पुण्यसंचयाचा हा महिना आहे. त्याच्यामुळे या महिन्यात आपल्याला पाहिजे ते म्हणजे होईल तेवढा जास्तीत जास्त प्रत्येक देवतेच्या सेवा करायच्या आहेत आणि आपला पुण्याचं गाठोडं एकदम भरून भरून घ्यायचं आहे, जेणेकरून वर्षभर आपल्याला पुढल्या shravan महिन्यापर्यंत आपल्याला ते सोबत राहील. तर अशा प्रकारे आपल्याला जर मी सांगू इच्छिते की ही सेवा कशासाठी आणि कोणी करायची आहे प्रथम, तर ही जी सेवा आहे तर नक्की सांगेल की नक्कीच तुम्हाला पैशांची अडचण आहे, घरामध्ये पैसा टिकत नाही आहे, ज्या गृहिणी आहे त्यांचा काहीतरी गृह व्यवसाय असेल, बुटीक असेल, पार्लर असेल किंवा अजून काही व्यवसाय असेल तो चालत नसेल किंवा उद्योगधंदा चालत नाही आहे, ठप्प झाला आहे, व्यवसाय चालत नाही आहे, पाहिजे तसे हॉटेल असेल तुमचं, हॉटेलमध्ये पाहिजे तसे तुमचे कस्टमर येत नाही आहेत, घरामध्ये जो पैसा येतो आहे तो टिकत नाही आहे, तर या सगळ्या समस्यांवर त्याचबरोबर जर नक्कीच तुम्हाला नोकरी मिळत नाही आहे मनासारखी, कामामध्ये यश म्हणजे तुमच्या मेहनतीला यश मिळत नाही आहे, त्याचबरोबर तुमचं जे कामाचं ठिकाण आहे तिथे तुम्हाला प्रमोशन पाहिजे आहे, प्रमोशन होत नाही आहे, एकंदरीत सर्व प्रकारे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी हा 100% अत्यंत प्रभावी उपाय आहे. तो काय आहे तो जाणून घेऊया. तर मंडळींनो, आपल्याला आता उद्या श्रावणी शुक्रवार आहे, त्याचबरोबर उद्या नागपंचमी सुद्धा आहे. आपल्याला नागपंचमीचे पूजन तर करायचं आहे, त्याचबरोबर जरा जीवती जिचं आपण आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी ती पूजा अर्चा करतो, नृसिंहांची आपण पूजा करतो, ती सुद्धा करायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला माता महालक्ष्मीची सुद्धा सेवा उद्या करायची आहे. तुम्ही पूजा मांडणी सुद्धा करू शकता माता महालक्ष्मीच्या पूजनाची, फोटो असेल, मूर्ती असेल, तुम्ही सकाळी उठून त्याची षोडोपचार पूजा अर्चा करायची आहे. वेगळी पूजा मांडणी करता येईल ती पण करा, नाहीतर देवघरात जरी तुमची मूर्ती असेल, फोटो असेल, तिथे असूनच तुम्ही जर पुसून स्वच्छ हळद कुंकू लाल फुल अर्पण करून जर नक्कीच तिथे पूजा करू शकत असाल तर तिथे सुद्धा करू शकता. तर आता तुम्हाला सेवा काय आहे ती महत्त्वपूर्ण सांगते. तर तुम्हाला उद्या जी श्रावणी शुक्रवार आहे त्या दिवशी तुम्हाला सगळ्यांकडनं माहिती असेल की महालक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मी अष्टकमची ही सेवा करायची आहे तुम्हाला उद्या. सर्वप्रथम म्हणजे काय, ते महालक्ष्मी अष्टकम सगळीकडे आहे, गुगलला तुम्हाला भेटून जाईल, युट्यूबला भेटून जाईल, PDF पण भेटून जाईल. ज्यांच्याकडे हे पुस्तक आहे वैभव लक्ष्मी मातेचं, याच्यामध्ये ते महालक्ष्मी अष्टकम दिलेलं आहे. ते आता महालक्ष्मी अष्टकम किती वेळेस आणि किती वेळ लागतो वाचायला ते जाणून घेऊया. तर अत्यंत साधं सोपं असं छोटंसं 5 मिनिटाचं हे स्तोत्र आहे महालक्ष्मी अष्टकम, जे आपल्याला उद्या 11 वेळेस म्हणायचं आहे. एका बैठकीमध्ये 11 वेळेस म्हणायचं आहे. एकच स्तोत्र म्हणायला 5 मिनिटं लागतात जर पहिल्यांदा म्हणत असाल तर. पण नक्कीच तुम्हाला जर 11 वेळेस ज्यावेळेस बोलून बोलून आपण ज्यावेळेस आपलं तोंडामध्ये बसतं त्यावेळेस आपल्याला जास्तीत जास्त 3 मिनिटं लागतात एकदा स्तोत्र म्हणण्यासाठी. त्यामुळे अत्यंत छोटं आणि अतिशय प्रभावशाली हे स्तोत्र आहे जे आपल्याला श्रावणी शुक्रवारी 11 वेळेस आपल्याला महालक्ष्मीच्या फोटो समोर, मूर्तीसमोर बसून किंवा आपले जे गुरु आहेत, आपलं देवघर आहे, जे धूपदीप लावून आपल्याला हे स्तोत्र पठण करायचं आहे आसन घेऊन. अजून एक सांगेल की हे स्तोत्र पठण करायच्या अगोदर आपण सकाळी तुम्ही पठण करू शकता किंवा संध्याकाळी. त्यातल्या त्यात मी सांगेल की संध्याकाळी जे महालक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मी घरी येण्याची जी वेळ असते त्या टायमिंगला जेव्हा आपण संध्याकाळी दिवा लावतो देवघरामध्ये त्यावेळेस शुचिर्भूत व्हायचं आहे. आधी आसनावरती बसायच्या अगोदर हात पाय स्वच्छ धुवायचे आहेत, कारण की आपली जी स्वच्छता असेल ती फक्त बाहेरून पण झाली पाहिजे आणि अंतःकरणातून सुद्धा, तरच ती जी काही सेवा करणार आहोत ती सेवा फलद्रूप ठरते आणि त्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळे कुठलीही सेवा असेल त्या अगोदर आपले हात स्वच्छ आणि पाय स्वच्छ धुवून आपल्याला त्या सेवेसाठी बसायचं असतं. शुद्ध आपल्याला सेवा सुरू करण्याच्या अगोदर शुद्ध गाई तुपात तुम्ही दिवा लावू शकता. तूप नसेल तुमच्याकडे अवेलेबल तर शुद्ध तेलाचा दिवा तुम्ही लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे देवीच्या फोटोला तुम्हाला हळद कुंकू लाल फुल अर्पण करायचं आहे. आणि तुम्हाला हे महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते तुम्हाला एकच टाइम ठरवायचा, म्हणजे जे 4 श्रावणी सोमवार असतील किंवा 5 असतील त्या प्रत्येक श्रावणी सोमवारी जो टाइम तुम्ही आता उद्या ज्या टायमिंगला बसणार आहात वाचायला, संध्याकाळी किंवा सकाळी, त्याच टायमिंगला तुम्ही 4ही 5ही श्रावणी शुक्रवारी वाचायला बसायचं आहे.
अजून एक गोष्ट, त्या सेवेवर तुम्हाला श्रद्धा ठेवूनच पवित्र अंतकरणाने ती सेवा फलद्रूप होणारच हा विश्वास ठेवूनच तुम्हाला ती सेवा करायची आहे. अत्यंत साधी सोपी आहे, जास्त काही खर्चिक पण नाही आहे की काही नाही आहे. तुमच्याकडे ही पोथी नसेल तर तुम्ही आणू शकता. अत्यंत कमी किमतीमध्ये ही भेटणारी, प्रत्येक धार्मिक दुकानात ही पोथी भेटून जाईल. 12 रुपयाला ही पोथी भेटते, याच्यामध्ये आहे. नसेल तर PDF तुम्ही डाउनलोड करून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या, एका कागदावर लिहून घ्या आणि त्याच्यासुद्धा मग ते तुम्ही सुद्धा त्याच्यात म्हणू शकता हे महालक्ष्मी अष्टकम. आता हे महालक्ष्मी अष्टकम का म्हणायचं आहे? महालक्ष्मी अष्टकम हे आपल्या श्री हरी जे इंद्र आहेत त्या इंद्रदेवतेने लक्ष्मी मातेच्या स्तुतीसाठी ज्यावेळेस इंद्र हे समस्येमध्ये होते, संकटामध्ये होते, त्यावेळेस त्यांनी महालक्ष्मीला म्हणजे स्तुतीपर हे महालक्ष्मी अष्टकम तयार केलेलं आहे. त्याच्यामुळे महालक्ष्मी अष्टकममध्ये माता महालक्ष्मीची स्तुती आहे, ती आपल्याला मनोभावे श्रद्धेने 11 वेळेस आपल्याला उद्या पठण करायची आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरात देवीचा, कुलदेवीचा टाक असेल, त्याचबरोबर श्रीयंत्र जर असेल, भले तुमच्या देवघरात माता महालक्ष्मीची मूर्ती नाही आहे, फोटो नाही आहे, पण श्रीयंत्र जर असेल तर मी खरं सांगते श्रीयंत्रावरती उद्या आवर्जून कुंकुमार्चन करायला विसरू नका. अत्यंत अत्यंत प्रभावशाली हा उपाय आहे. कर्जबाजारीपणा, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, म्हणजे ज्या काही पैशाची अडचण आहे ते सगळ्या समस्या सुद्धा सुटण्यासाठी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन 16 वेळेस श्रीसुक्तम म्हणून पठण करणे आणि शेवटी फलश्रुती म्हणणे 16 वेळेस ही अत्यंत प्रभावशाली सेवा आहे. तुम्ही करून बघा. श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा. 11 वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं स्तोत्रमचं पठण सुद्धा करायचं आहे तुम्हाला. या महालक्ष्मीची नक्कीच सेवा करा. आणि ही सेवा झाल्यावरती तुम्हाला माहिती आहे हळदीचं कुंकू घेऊनच आपल्याला 5 बोटांनी किंवा या 3 बोटांनी म्हणजे अंगठा, मधलं बोट आणि तर्जनीने आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं. श्री सुक्तमचं 16 वेळेस पठण करायचं. आणि जे कुंकू असेल तुम्ही ते रात्रभर श्रीयंत्रावर ठेवू शकता देवघरामध्ये, किंवा थोड्या वेळाने आरती वगैरे झाल्यानंतर तुम्ही काढून घेऊ शकता. ते जे श्रीयंत्राचं कुंकू आहे ते तुम्हाला वेगळं काढून ठेवायचं आहे, आपल्या रोजच्या कुंकूमध्ये मिक्स करायचं नाही, कारण की त्याच्यामध्ये जी पॉवर शक्ती आलेली असते, माता महालक्ष्मीचा आशीर्वाद त्याच्यामध्ये असतो. त्याच्यामुळे तुम्ही सोबतच आपल्या कुलदेवीच्या टाकावर सुद्धा आपण कुंकुमार्चन करू शकता. पायापासून मुखापर्यंत म्हणजे कपाळापर्यंत आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं, म्हणजे खालून वरपर्यंत कुंकुमार्चन करायचं असतं. तर अशा प्रकारे कुंकू वेगळं ठेवायचं आहे आणि ते जे कुंकू आहे ते कोणालाच द्यायचं नाही बाहेरच्या व्यक्तींना. फक्त घरातल्या आपण स्त्रिया आहे, सासू असेल, आपण असेल, घरातले जे कोणी मंडळी आहेत आपल्या घरातले, त्यांना तुम्ही रोज लावू शकता. त्याचबरोबर कुठल्या म्हणजे महत्त्वाच्या कामाला ते बाहेर चालले आहेत, इंटरव्ह्यू असेल, कुठलं महत्त्वाचं काम आहे, तर कुठलं डील करायचं असेल तर त्या कामाच्या वेळेस तुम्ही नक्कीच, किंवा मुलांना परीक्षेसाठी जाताना सुद्धा तुम्ही हे कुंकू लावू शकता त्यांच्या कपाळी. आणि हो, रोज आपल्या घरातल्या कुलस्त्रीने कुंकू लावताना ते कुंकुमार्चनचंच कुंकू लावायचं आहे. आणि जे काही आपलं साधं कुंकू आहे ते फक्त देवांना आणि हो, कुंकुमार्चनचं कुंकू देवाला अर्पण करायचं नाही, ते देवांना लावायचं नाही, ते कुंकू फक्त आपण घरातल्या व्यक्तींनीच लावायचं आहे.
त्याचबरोबर 99 मंत्राची एक माळ ओम एम भ्रीम क्लीम चामुंडाय विच्चय याचा उद्या जास्तीत जास्त जप करता आला, नामस्मरण करता आलं तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर महालक्ष्मीचं जे स्तोत्र म्हणजे मंत्र आहे ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नी जे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयार्थ, हे सुद्धा तुम्हाला उद्या पठण करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण म्हणतो की गुरुवारी हा श्री हरी विष्णूंची सेवेसाठी समर्पित आहे, त्याप्रमाणे तुम्ही उद्या म्हणजे शुक्रवारी सुद्धा श्री हरी विष्णू श्री विष्णू सहस्त्रनाम व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता. कारण की माता महालक्ष्मीला स्वतःच्या पूजेपेक्षा, स्वतःच्या सेवेपेक्षा आपले जे श्री हरी विष्णू आहेत त्यांची सेवा खूप जास्त प्रिय असते. आणि ज्या घरात श्री हरी विष्णूंची सेवा सदैव असते, होत असते तिथीनुसार सणावारानुसार, त्या घरामध्ये माता लक्ष्मी आपोआपच स्थिर स्थावर होत असते आणि अखंड लक्ष्मीसाठी त्यांना आशीर्वाद देत असते त्या कुटुंबाला. तर अशा प्रकारे तुम्हाला ही मनोभावे श्रद्धेने सेवा करायची आहे. आणि हो, उद्या तुम्ही आरती करायची आहे कुंकुमार्चन किंवा महालक्ष्मी अष्टकम म्हणून झाल्यानंतर त्याचबरोबर खिरीचा नैवेद्य उद्या दाखवता आला तर अतिशय उत्तम. खीर ही माता महालक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे. आणि हो, ज्यांना कोणाला वैभव लक्ष्मीचे कोणाला चालू करायचे असतील, गुरुवार सॉरी शुक्रवार चालू करायचे असतील, कोणी 11 करतं, कोणी 21 करतं, त्याच्या त्याच्या इच्छेप्रमाणे कोणी करत असतं. जे शुक्रवार आहे वैभव लक्ष्मी, ते तुम्ही उद्यापासून सुरुवात करू शकता. असं नका समजू की उद्या नागपंचमी आहे कसं करायचं, नाही, तुम्ही उद्यापासून या श्रावणातल्या शुक्रवारपासून या वैभव लक्ष्मीच्या व्रताला सुद्धा सुरुवात करू शकता. तर अशा प्रकारे मी 100% शाश्वती देते, ह्या सेवा करा. कुंकुमार्चन कुलदेवीच्या आणि श्रीयंत्राच्या टाकावरती आवर्जून आवर्जून ह्या कुंकुमाची सेवा करा. महालक्ष्मी अष्टकमचं स्तोत्रमचं जास्तीत जास्त पठण करा. त्याचबरोबर जर मी सांगेल की यूट्यूबला लावून द्या सरळ सरळ आणि सगळ्यांनी मनोभावे श्रद्धेने ते ऐका जास्तीत जास्त वेळेस. तर अशा प्रकारे तुम्हाला सेवा कळाल्या आहेतच आणि कशा करायच्या आहेत काय, एकदम साध्या सोप्या आहेत, जास्त वेळ लागणार तर नाही. फक्त एक टाइम ठरवून घ्या आणि त्या टायमिंगलाच चारही श्रावणी शुक्रवारी तुम्हाला त्या सेवा करायच्या आहे. जर तुम्हाला मी सांगू इच्छिते की खूपच बिकट परिस्थिती आहे, आर्थिक परिस्थिती खूपच बेदर झाली, डोक्यावरचं कर्ज खूप वाढलं आहे, काही म्हणजे मार्ग सापडत नाही की आता मार्ग बाहेर कसा पडू, कर्ज कसं कमी करू आणि आर्थिक परिस्थिती कशी सुधारू कळतच नसेल, तर नक्कीच shravan संपला तरी सुद्धा प्रत्येक शुक्रवारी या सेवा चालू ठेवा. आणि अनुभव मी शपथ सांगते, मी तुम्हाला शाश्वतीने सांगते की तुम्ही मला नक्कीच तुम्ही स्वतःहून सांगाल की नक्कीच की ह्या सेवेने आम्हाला फरक पडला आणि आमची आर्थिक परिस्थिती सुधारली आणि आर्थिक प्रगतीचे मार्ग सुद्धा आम्हाला भेटत चाललेले आहेत. हे तुमचं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच जे कोणी सेवा करेल मनोभावे श्रद्धेने. आणि त्याचबरोबर आपल्या गुरूंची सुद्धा सेवा विसरायची नाही आहे, आपल्या स्वामींची सेवा म्हणजेच नित्य सेवा विसरायची नाही आहे, पंचमहायज्ञ सुद्धा विसरायचं नाही आहे, त्याला धरूनच आपल्याला बाकी सगळ्या सेवा करायच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.